रिफाह चेंबर्स ऑफ कॉमर्स अँड industry यांच्या वतीनं शहरातील कायमखानी फंक्शन हॉल, अंबाजोगाई रोड येथे 1 सप्टेंबर रोजी सकाळी 10:30 वाजता बिझनेस एक्स्पो 2024चे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्यात कर्नाटका RCCIचे अध्यक्ष सय्यद मुमताज मंसुरी, RCCIचे संचालक तौफिक असलम खान, DIC लातूरचे व्यवस्थापक प्रवीण खडके, रिफा CCIचे अध्यक्ष डॉक्टर मोहम्मद असलम मार्गदर्शन करणार आहेत. या मेळाव्यात जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहावे असे आवाहन देखील रिफा chamber of commerce and industry लातूरच्या वतीनं पत्रकार परिषद घेऊन सांगण्यात आले आहे.
Rifa chambers of commerce and industries यांच्या वतीनं आम्ही येत्या 1 तारखेला म्हणजे रविवारी कायमखानी फंक्शन हॉल येथे एक बिझनेस एक्स्पो घेत आहोत, ज्याच्यामुळे की युवकांमध्ये एक जिज्ञासा पैदा व्हावी किंवा लोकांमध्ये एक प्रोत्साहन यावं की आपण सुद्धा व्यापार करावा, आपण सुद्धा लोकांमध्ये माहिती की इतर व्यवसायाची माहिती आपल्या लोकांना खूप कमी आहे. आपला व्यवसाय हा लिमिटेडच असतो, जो की चहाची टपरी, पानची टपरी, याच्या पुढं जाऊनसुद्धा आपण काहीतरी करू शकतो. हा हेतू समोर ठेवून रिफा chambers of commerce and industry यांनी हा प्रोग्राम तयार केलेला आहे. लातूर जिल्ह्यामध्ये आम्ही हा प्रोग्राम लातूरच्या युनिटच्या वतीने हे घेत आहोत. हा रिफा चेंबर्स ऑफ कॉमर्स हे प्लॅटफॉर्म पूर्ण भारतामध्ये किंवा किंबहुना इतर देशामध्ये सुद्धा याचं जाळं पसरलेलं आहे. कुणाला कुठल्याही व्यवसायाची माहिती पाहिजे असेल किंवा कुठलाही व्यवसाय करायची इच्छा असेल किंवा कुठल्या व्यवसायामध्ये, कुठल्या उद्योगामध्ये, कुठल्या इंडस्ट्रीजमध्ये स्वतःला आपण इन्व्हॉल्व करायचं असेल, समजा एखादं मला युनिट टाकायचं आहे आणि मला त्याच्यातली काहीच कल्पना नाही, काहीच माहिती नाही आणि मी विचार करतो की मला सुद्धा एखादी मोठी इंडस्ट्री टाकायची आहे, तर त्याच्यासाठी काही इंडस्ट्रीज असे आहेत, काही उद्योगपती असे आहेत की ते आपल्या युनिटमध्ये त्यांना सामावून घेऊन त्यांना ट्रेनिंग देतात आणि ट्रेनिंग देऊन त्यांना सर्व पूर्ण माहिती देऊन त्यांना स्वतःच्या इंडस्ट्रीचे उभा करण्यासाठी मदत करतात. हे रिफाईन काम करते. मध्ये असं काहीच नाही आहे की फक्त मुस्लिमच याच्यात असावेत, सर्व जाती धर्मांना यामध्ये सामावून घेतलं जातं आहे.
पाऊस निसर्गाचं वरदान आहे, पण त्याचबरोबर कडाडणाऱ्या विजा मात्र कधी कधी आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात.
maharashtra त विजा पडून झालेल्या मृत्यूंची सरासरी चिंताजनक आहे. विजा पडणे आपण थांबवू शकत नाही, पण आपण आपल्या जीविताची काळजी घेऊ शकतो. विजा चमकत असल्यास मोकळ्या जागेवर राहू नका. पत्र्याचे शेड, बसस्टॉपचा आसरा घेऊ नका. उंच झाडे, विजेचे खांब या खाली उभे राहू नका. छतावर किंवा उंच डोंगरावर असाल तर खाली उतरा. पाण्याच्या मोठ्या साठ्यापासून दूर राहा. घरात विजेची उपकरणे हाताळू नका. दामिनी ॲप तुम्हाला नैसर्गिक विजेच्या संभाव्य धोक्यांची सूचना अगदी विनामूल्य देते. ते वापरा आणि सुरक्षित स्थळी आसरा घ्या. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.